श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार यावेळी गुरुपौर्णिमा ही 10 जुलै रोजी साजरी केली जाईल. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे आणि दान करण्याचे महत्त्व आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले जाते. या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची कथा सांगण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते, तुम्हाला मोठे पुण्य मिळते. आता गुरुपौर्णिमेचा जो शुभ मुहूर्त आहे त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून आपले सर्व कामे मार्गी लागतील, आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौर्णिमा तिथी ही 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होईल आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपेल. त्यामुळे गुरुपौर्णिमा 10 जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. आपल्या पौराणिक मान्यतेनुसार सुमारे 3000 वर्षापूर्वी वेदव्यासजी यांचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला होता, म्हणून दरवर्षी हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस वेदव्यासजींना समर्पित आहे. या दिवशी त्यांनी भागवत पुराणाचे ज्ञान दिले. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. तसेच पौर्णिमा असल्याने या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मीची पूजा तर केली जातेच, पण त्याचबरोबर आपल्या गुरूंचा आदर केला जातो, गुरूंना गुरुदक्षिणा दिली जाते. या दिवशी गुरु आणि वडीलधाऱ्यांचा मानसन्मान केला जातो. जीवनात त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. गुरुपौर्णिमेला उपवास करणे सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी तुम्ही जे काही दान कराल तर त्याचं पुण्य हे तुम्हाला मिळत असतं. या दिवशी केलेल्या दानामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. पूजेमध्ये तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या कलरची फुले, पिवळ्या कलरची मिठाई, गंध, पुष्प अर्पित करायचे आहे. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ भगवान श्री हरी विष्णूंची आरती तुम्हाला करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य तुम्हाला श्री हरी विष्णूंना समर्पित करायचा आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि ज्यावेळेस ही आषाढ महिन्यातील पौर्णिमा असते याला आपण गुरुपौर्णिमा असे म्हणत असतो.
आत्ता सध्या चातुर्मास चालू झालेला आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होत असते आणि भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात. आणि चातुर्मासामध्ये पहिलाच येणारा सर्वात महत्त्वाचा सण जो असतो तर तो म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि काही सेवा करायच्या असतात. यामध्ये तुम्ही घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यासारख्या सर्व सेवा आणि स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व जे दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते आणि यामुळे आपल्या घरात ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या देखील नष्ट होत असतात. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कशासाठी करायचा आहे बघा. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर आईवडील, मुलगा, मुलगी यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी एकोपा राहत नसेल, आलेला पैसा कुठे ना कुठे आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये खर्च होऊन जात असेल. म्हणजेच काय तर लक्ष्मी ही जर आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर माता लक्ष्मीला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना करायला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण देवी लक्ष्मी ह्या त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली जाते. त्यामुळे भगवान विष्णूंची उपासना करायला अजिबात विसरू नका. आणि हा जो उपाय आहे यामुळे देवी लक्ष्मी अतिशय आपल्यावरती लवकर प्रसन्न होणार आहेत. आता ह्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात प्रथम आपल्या अंथरुणावरतीच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती ह्या निवास करत असतात आणि या झाडांची पूजा केल्यामुळे त्या दैवी शक्तींचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण वड, पिंपळ, बेलाचे झाड, शमीचे झाड अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण या दिवशी पूजा करत असतो. पण आपल्याला या दिवशी एका विशिष्ट झाडाची पूजा करायची असते. या झाडाची पूजा केल्यामुळे श्रीहरी विष्णू हे खूप लवकर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होण्यासाठी मदत होत असते. सर्वांनाच माहीतच असेल की जे श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय असणारं झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. गुरुवारी आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कधी करायचा आहे हे संपूर्ण आपण बघणार आहोत.
त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तेही सांगणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर फरशी पुसत असताना पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. स्वास्तिक काढायचं आहे मुख्य दरवाजावरती. त्याचबरोबर आपला जो किचन असते तर किचनच्या भिंतीवरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. या सर्व सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे आणि त्यानंतर हा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो सकाळी तुम्हाला 10 वाजायच्या अगोदर करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दूध ठेवायचं आहे. गाईचं जे कच्चं दूध असतं बघा तर ते ठेवायचं आहे. म्हशीचं दूध इथे चालणार नाही हे लक्षात ठेवा. थोडीशी हळद तुम्हाला ठेवायची आहे. एक दिवा ठेवायचा आहे, तुपाचा दिवा. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती ठेवायची आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी तुम्हाला साखर टाकायची आहे. त्या पाण्यामध्ये तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या केळीच्या झाडाची तुम्ही पूजा करणार आहात तर तिथे सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं आहे. मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करत राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे आपण गंध, फुलं, अक्षदा वगैरे आणलेले आहे, हळदी कुंकू वगैरे, दिवा संपूर्णपणे केळीच्या झाडाला अर्पण करायचे आहे. हळद जी आपण आणलेली होती तर ती 11 वेळेस भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करत करत तिथे अर्पण करायचे आहे आणि त्या हळदीवरती तुम्हाला जे आपण कच्चं दूध आणलेलं होतं तर ते अर्पण करायचं आहे आणि त्या झाडाची तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. झाडाखाली म्हणजे झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होतील. भगवान श्री हरी विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.